रामभाऊ, वासा वासा कर नका तुम्ही, मी बघतो काय करायचं ते. ऋषा.
अक्का ये ऋषी.
सोबत.
कोण आहे?
हे कर. आलोय घ्या.
ये बाहेर.
काय कर इकडे.
बसा अध्यक्ष, बसा.
हा, बसा पाटील.
पाटील.
बस की ऋषी.
काय काय दुखणं रे तुझं?
बस बस ऋषी, बस.
बस इथं.
बस तिथं.
बोलाव तुझी बायको, बघू दे एकदा. काढ लावते मला पण.
सोनिता, ए सोनिता.
अरे, 2 महिने झाले लग्न झालं नाही तर कानावर कुरु कुरु आली नवरा बायकोची.
काय लावलं तेच कळा तुम्ही.
नमस्कार.
बसा.
असा त्रास देतो नवऱ्याला.
बस पुरी, बस.
वाळून गेला की.
कसं आहे वहिनी, ऋषी रात्री आला होता तुमच्या घरात, काहीतरी थोडासा वाद झाला. तर त्याचं म्हणणं होतं की आईवर जेवढं माझं प्रेम आहे तेवढंच बायको पण आहे, पण तुम्ही समजून सांगा, घरात वातावरण जरा दूषित झालंय म्हणून आलोय आम्ही.
असं नसतं बाबांनो, नवरा बायकोची कुरबुर होती पण इतकी होय? हा, आम्ही सुद्धा संसार करतोच की बायकांच्या बरोबर. आता रामभाऊला इतकं बायको मारती तरी ती गावात सांगतच सुटतं का?
रामभाऊ, रामभाऊ.
रामभाऊ राव, तापू नका राव तुम्ही राव.
ए बाळ्या, तुझ्या घरचा प्रकार माझ्यावर लादू नको, नाही तर माझ्या इतकं वाईट नाही.
अहो, ह्यांचं भांडणं मिटवाय आलोय, तुमची कुठं भांडणं पेटवा?
म्हणजे सुनबाई, कसं आहे माहितीये का?
नाही.
तुमच्या भल्यासाठी आम्ही आलोय. कसं आहे माहितीये का, अहो तुमचं हे फुलायचं दिवस आहे, झुलायचं दिवस आहे, भांडा तांडायचं नाही, प्रेमाने राहा जरा, हितगुज करा.
नाही नाही, मला काय म्हणायचंय, ह्याला सांगितलं ऋषीने किंवा माझी बायको दम देते मला, मी माझं जीवन संपवीन, आत्महत्या करीन असं. ह्या का मला काय सांगायचंय बायका, तुम्ही आता म्हणलं तरी जीव द्या, राखेल वतून घ्या, विहिरीत उडी टाका, पंख्याला फाशी घ्या.
हो, बाळासाहेब.
इतकं माझा विचार हलकट नाही तर तुम्ही मेलं पाहिजे. आता मारा, तुमच्या आई बापाच्या घरी जाऊन मारा की हे तर कुठं हे करता आणायला देता.
ओ सुनबाई, गावची काय आबरू घालवताय तुम्ही? सासूला आई म्हणताय आणि तिला मोलकरणी सारखं राब राब राबवताय.
आईला ही एक फॅशनच आली, सासूबाईला आई म्हणायची. आई तर म्हणताय आणि दुसरीकडे लाता देताय. <laughs> झांगड गुताय सासू सुनाचा गड्या.
बरं, मला सांगा वहिनी, तुमचं काय मत आहे?
ओ, आमच्या घरातलं आम्ही बघू.
आता रे ए ऋषी, तुझं काय म्हणणं आहे बाबा? अरे बायको तर म्हणते की आमचं आम्ही बघू, तुम्हाला काय करायचंय?
ए ऋषी, अरे तुझ्या बायकोचं बोलणं खायला आलो का तुझ्या दारात आम्ही? हे बघ ऋषी, त्याला समजून सांग. हे बघ, रामभाऊचं डोकं हल्लं ना मी कोणाचंच ऐकत नाही. हे बघ, तुझ्या माहितीसाठी सांग सुनबाई, आणि काय तुम्ही आमच्या लागत असाल वहिनी बाई, तुमच्या माहितीसाठी सांगतो आणि सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो. आजाकडे आणि बापाकडे 40 एकर जमीन होती, गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी 35 एकर विकली, त्यांचीच ही बी अवलाद आहे. राहिलेले 5 एकर फुगील एकाचा नादच पुरा करीन. रामभाऊ म्हणतात रामभाऊ, हे का तुमच्या माहितीसाठी सांगतोय, नवीन गावात आलेल्या सुनाबाळांना, लेकी बाळांना कळलं पाहिजे मी कोण आहे ते.